स्पीड न्यूजच्या सगळ्या दर्शकांचं स्वागत. मित्रांनो, गौहत्या रोखण्यासाठी सरकार तसेच अनेक संघटना आहेत जे प्रयत्न प्रयत्नरत असतात. आज असेच काही कार्यकर्ते आहेत बजरंग दलाचे, ज्यांनी एक पाच ते सहा गायांना कत्तलखान्याकडे घेऊन जाणारा ट्रक आहे तो थांबवला आहे आणि त्याला पोलिसात पकडून तिथे जमा केलेला आहे. या संदर्भात आपण बातचीत करूया. इथे काही जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत बोलूया. काय झालं होतं आणि हा ट्रक कुठे पकडला, यात किती गाया आहेत?
या ट्रकमध्ये सात गाया आहे. त्याच्यामध्ये हे काटोलवरून कटाईसाठी जात होते तेव्हा पकडलेलं आहे. आणि याच्या आधीसुद्धा बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी कारवाई करण्याचा प्रयत्न केला, पण आमच्या एका कार्यकर्त्यावर मारहाणी झाली तेव्हा ते सापडले नाही, त्याच्यामुळे त्यांना आपण तेव्हा सोडलं, त्याच्यावर केस पण झाली. पण सेम ते जे व्यक्ती होते ज्यांनी मागच्या वेळेस ज्या आमच्या मुलाला मारलं त्याच व्यक्तीची गाडी यावेळेस आपण पकडलेली आहे. त्याच्यामध्ये सात गोवंश आहे आणि अवैधरित्या ते घेऊन जात होते, त्यांच्याकडे परमिट नाही, त्यांच्याकडे काही नाही, घेऊन जात होते. आम्ही पोलीस प्रशासनाच्या मदतीने ते गाडी पकडण्यात आली आहे. पोलीस काटोल पोलीस स्टेशनमध्ये ती गाडी आहे.
अच्छा, ही माहिती तुम्हाला कशी मिळाली? तुम्ही त्यांचा मागोवा कसा घेतला आणि त्या गाडीला कुठे अडवलं, सविस्तर जरा सांगा.
आम्ही भरपूर दिवसापासून या गाड्यांच्या मागे असतोच, आम्ही माहिती घेतच असतो की काय कसं असते हे. प्रत्येक गोष्टीत हे यांचे भरपूर कार्यकर्ते फिरत राहतात, तसे आमचे पण कार्यकर्ते फिरत राहतात. तर आमच्या पोरांनी जेव्हा आम्हाला सकाळी कळालं की ही गाडी मूर्ती मार्गाने जाणार आहे, तर आम्ही मूर्तीच्या जे कॉन्व्हेंट आहे तिथे थांबलो होतो. पण तिथून ही गाडी न जाता ही काटोल मार्गाने तिकडे राहुळगावकडे तिकडे जात होती. तर जसं आम्हाला माहीत झालं आम्ही ही गाडी टोल टॅक्सजवळ पकडली आणि पोलीस प्रशासन होतं सोबत, त्याच्यानंतर ती गाडी घेऊन आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो.
त्यांनी तुम्हाला सहकार्य केलं पोलिसांनी?
हो, पोलिसांचा खूप प्रतिसाद आहे चांगला. काटोल पोलीस स्टेशनचा भरपूर प्रतिसाद चांगला आहे आपल्याला, त्याच्यामुळे काही आम्हाला अडथळे नाही आहे.
आता तुम्ही या गायांची सुटका तर केलेली आहे, बरोबर आहे? आता याच्यानंतर तुम्ही फॉलोअप घेता का मग की हे गाया कुठे चालल्या आहेत, यांचं परत पालनपोषण व्यवस्थित होते आहे का?
हो, आम्ही आता ही जे गाय आहे हा ट्रक आम्ही पारडसिंगाला इथे खाली करणार आहे गोरक्षणमध्ये. आणि गोरक्षणमध्ये खाली केल्यानंतर आम्ही वारंवार तिथे पंधरा दिवस एक महिन्यानंतर जाऊन भेटतो. तिथे गायांची व्यवस्थित काळजी घेत आहे की नाही हे सगळं बघत असतो.
मित्रा, तुझं नाव काय? ये इकडे.
माझे नाव रोनक संजय बहनवार.
काय काय झालं होतं तुझ्यासोबत मागे जेव्हा तू गाडी थांबवली होती? अशीच गाडी थांबवली होती का?
मागच्या वेळेस मी रनिंग मारायला गेलो होतो बायपासमध्ये, ते मला गाडी दिसली तर ते गाडी एकदम माझ्यासमोर थांबली. ते म्हणे मी ते गाडी मालक आहे त्यांच्यासोबत बोल म्हणे, ते येऊन राहिले म्हणे. मागं कधी माझ्या गाडी पकडली नाही पाहिजे म्हणे, त्याच्याबाद थांबवली नाही पाहिजे म्हणते.
हं.
ते एकदम आले सात आठ लोकं एकदम घुसले माझ्या अंगावर. मला सांगितलं, मला काय विचारलं बी नाही, गाडी थांबवली कायले थांबवली, कसं थांबवली.
हं.
मी त्या गाडीवाला थांबवलं, म्हटलं त्याला तू जा म्हणून, मी तू कास्तकारच्या माल आहे. तर त्याच्यात तीनच बैल होते, तरी त्यांना एकदम आले ना घुसले माझ्या अंगावर, सगळं मारायला लागले, नड्डीवर गुद्दे मारले.
एकटा होता त्यावेळेला तू?
त्यावेळेस एकटं होतो मी.
मग मग तू पोलिसांना सांगितलं, कळवलं?
पोलिसांना तेव्हा मला माहीत नव्हतं कोणी हे. मी ना शंभरवर फोन लावला होता, शंभरवर फोन लावला तर लागला नाही.
हं.
मग मा हे ते जो होता त्याच्यामधला एक बुड्ढा, ते म्हातारा माणूस, तो माझ्या अंगावर डोक्यावर दगड फेकत होता. तेवढ्यात ते आले, माझ्या बजरंग दलचे एक दादा आहे, ते तेवढ्या तिकडून घुसले.
हं. हं.
ते के कोम हे आपलं कुमार राणेजी, त्यानं त्यांना हडकलं तर ते थांबले, नाही तर माझ्या डोक्यावर मारत होते ते गोदं.
हं. पण मी असं ऐकलं की आज जे दोन लोकांना इथे अटक केल्या गेलेली आहे त्यातलाच कोणतरी एक होता तुझ्यासोबत ज्याने वाद घातला होता, तुला मारहाण केली होती.
दोघं बी होते, दोन बी दोघं बी होते.
अच्छा, हे दोन्ही होते.
हां, दोन बी होते.
मग तू आता तसं पोलिसांना सांगितलं का की मागच्या वेळेला झालेला प्रकार?
हो, सांगितलं होतं ते.
पोलिसांचं सहकार्य झालं आहे तुम्हाला?
हो, सहकार्य झाला. आणि त्याच्यामधला जो याला मारणारा एक व्यक्ती आहे त्याच्यावर याच्या आधी दोन गुन्हे दाखल आहे.
बरं.
तर आमच्या बजरंग दलाची मागणी आहे की त्याच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे आणि याच्यानंतर परत त्यांनी असं काही करायला नाही पाहिजे, असं आमची इच्छा आहे.
आता इथून आपण जिथे या गौधनाला घेऊन जात आहे त्यांचं पालनपोषण तिथे होते का, ते व्यवस्थित ठिकाण आहे का, आपण ते सुद्धा जाऊन पाहणार आहोत. आता ही जी तुम्हाला गाडी दिसते एम एच चाळीस P G eight zero nine या नंबरची गाडी आहे. याच्यामध्ये मला वाटतं अंदाजे पाच किंवा सहा गायी आहेत, ठोसून ठोसून भरलेल्या आहेत. आणि ही गाडी आता पारडशिंगा म्हणून आहे काटोल जिल्ह्यामध्ये, काटोल तालुक्यामध्ये, तिथे कदाचित घेऊन जात आहेत. पोलीससुद्धा आहेत सोबत आणि आम्हीसुद्धा या गाडीच्या सोबत चाललो आहे. म्हटलं कुठलीही दुर्व्यवस्था तिथे झा व्हायला नको या उद्देशाने थोडा वेळ काढून आम्हीसुद्धा तिथे काय व्यवस्था आहे बघण्यासाठी, तुम्हाला दाखवण्यासाठी घेऊन चाललो आहे. गौहत्या बंद झालीच पाहिजे.
कोणतं बॅनर आहे? कोणतं बॅनर?
हो,
पत्र जे दिलं आहे ना गोरक्षनाले, फोटो मी काढतो, तू तू वर्णन लिह त्याचं. कोण सांगेल वर्णन? या ना, सांगा वर्णन, सांगा थोडंसं.
कोशा रंगाचा बांधा, पांढरा लाल गाय.
पांढरा रंगाचा गोरा, वय दीड वर्ष, किंमत अंदाजे, किंमत अंदाजे.
काळ्या रंगाचा गोरा.
ये पत्थर लगाए तो भी होता है यार.
किती भरले होते? का नाही धरले? ए, कुठे मित्र कुठे घेऊन चालला होता काय?
डोरलीला घेऊन चाललो होतो. डोरलीला नो डोरली कास्तकारी इथं सोडायला.
कशाला? कत्तल करायला?
नाही, कास्तकारी इथं सोडायला ने निघालो होतो.
एवढं एवढं बेरहमी ना, एका गाडीत सात सात तुम्ही भरता, तुम्हाला जर असं भरलं तर एका गाडीत सात सात जनावरं, त्यांना बसण्यासाठी जागा नाही आहे, त्यांचे हाल करता तुम्ही लोक. याच्या आधी पण तू ब- या लोकांना मारहाण पण केली आहे म्हणे.
हे हेच गलती झाली आहे साहेब.
गलती झाली ना,
हो.
याच्यानंतर करू नका कृपा करून, जीव आहेत ते.
नाही, आता नाही करत. आता गा आता गा आता गाडी गाडी शिकून राहिलो मी.
आम्हाला नागपूरहून इकडे यावं लागलं, तुम्हाला एवढी चिंता नाही राहू त्या गाडीत तुम्ही एवढे हाल करता जनावराचे.
आता नाही करत.
काय नाव आहे तुझं?
सोहेल.
तेरा नाम क्या है
इरशाद नजीर शेख.
भाई? जान है ना वो, जान की तो कदर करो यार.
दादा, तुम्ही देखरेख करता का इथे? आता ह्या ज्या गायी आणल्यात इथे, तर आता याच्यावर काही ट्रीटमेंट वगैरे होणार आहे का, उपचार वगैरे?
हां.
कारण ते बरेच अशक्त झालेले आहेत काही त्यातले.
पाहू ना साहेब.
येतात का डॉक्टर वगैरे असतात का इकडे?
हो, डॉक्टर आहे ना.
डॉक्टर आहेत का इकडे?
आहे आहे आहे.
अच्छा, येतात का डॉक्टर?
येणार आहे, येणार आहे. हां
बरं, आता तुम्ही काय करणार? आता हे गाय आणले तिकडे, आता प्रथम उपचार वगैरे काही करता का त्याच्यावर?
हां ये हा, करन ना. डॉक्टर साहेब येऊन राहिले ना.
अच्छा, बोलवलं का डॉक्टरांना?
बोला बोलावला त्याला. हो हो हां.
बोलवलं, ठीक आहे. इथे अशा किती किती गाया येतात? अनेक म्हणजे कितीदा येतात किंवा महिन्यातून बरेच येतात का गाया?
गाई ना, हो, चालूच राहते इथं.
हां,
हे त्याला विचारा ना, शेती ते.
अच्छा, कोणते आहे का?
हां हां हां, त्याला विचारा.
बरं बरं. काय नाव आहे तुमचं?
प्रदीप फुले.
आता हे जे इथे गाया किंवा लहान त्याचे बछडे आणलेत, आता प्रथम उपचार होणार आहे का यांच्यावर?
हो, प्रथम उपचार.
कारण निर निर्जीव झाल्यासारखेच आहेत ते.
नाही नाही, उपचार होईल ना. हो, उपचार होते.
अच्छा, उपचार होईल.
जे लागलं, हो, डॉक्टर येते.
डॉक्टर येतात इथे? बरं, आता कसं प्रोसेस कशी आहे तुमची इथनं, प्रोसिजर कशी आहे पूर्ण?
प्रोसिजर म्हणजे आता ते जे बा बाकीच्या गाई आहे त्याच्यासोबत राहतील ते, त्यांना चारा वगैरे आम्ही जरी हे करतो पूर्ण, म्हणजे जेव जेवढे हे होते त्यांचे जे औषध वगैरे ते पूर्णच हे होऊ शकते ते.
बरं. बरं, म्हणजे सगळं उपचारासहित त्यांचं पालन पोषण सगळं व्यवस्थितपणे होतं इथं.
स उपचार वगैरे पालन हो, व्यवस्थित हो.
खाण्याचं वगैरे काय असतं यांचं?
खाण्याचं वगैरे ना, कुटार वगैरे ना, हिरवा चारा वगैरे.
हिरवा चारा वगैरे आहे. किती लोक आहेत ते देखभाल करण्यासाठी?
कुटार. देखभाल बारा जण.
बारा जण. तुम्ही असता इथे नेहमीच?
हो हो, नेहमीच कंटिन्यू.
तुमच्याकडे काय ड्युटी आहे तुमची इथे?
मी देखरेख करणं याच्यावर सुपरविजन करणं.
देखरेख म्हणजे एक सुपरविजन करता तुम्ही, काय असलं पाहिजे काय नसलं पाहिजे लक्ष देता पूर्ण.
हा हा हा, लक्ष देणं.
काय नाव तुमचं?
प्रदीप फुले.
मित्रांनो, प्रदीप फुले आहेत, हे इथे देखरेख करतात, निगराणी करतात, सुपरविजन करतात. आपण बघितलं की दोन ते लोक आहेत की त्यांनी जीवाला जीव न समजता जसा एखादा सिमेंटचे पोते भरतात त्याप्रमाणे ते लादून त्या गायी इथे आणल्यात. आणि दुसरे काही हे लोक आहेत की त्या गायांचं संपूर्ण देखरेख उपचार इथं केले जातात आणि त्यांना एक चांगलं आयुष्य देण्याचा इथं प्रयत्न केला जातो. इथे माझ्यासोबत इथे ज्या बजरंग दलाचे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी हा संपूर्ण प्रकार पोलिसांच्या लक्षात आणून दिला. मित्रांनो, आता काय तुम्हाला, तू मगा बोलला होता, आता समाधानी आहे का तुम्ही?
हो, खूप समाधानी.
पोलिसांनी सुद्धा सहकार्य केलं, समाधानी आहे तुम्ही?
हो, खूप समाधानी आहे. आणि आता पुढे कारवाई करणंच, त्या गाडीवर कारवाई झाली पाहिजे, त्या जे गोतस्कर आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची संपूर्ण बजरंग दलाची इच्छा आहे. आमचे मंत्री कोमलजी राणे यांनी भरपूर दिवसापासून यांचा प्रयत्न चालू आहे की अशी जी तस्करी होत आहे हे आपण रोखायला पाहिजे. तर तुम्ही त्यांचं जाणून घ्या ते काय बोलतात.
बोला, या इकडे. काय राणे, बोला.
हं. आम्हाला पुष्कळ वेळा अशा धमक्या बी येते, तूने मेरी गाडी अडा तो ऐसा और आणि आमच्या मुलांना पण धमकी येतात, पण ते मला सांगते, मग मी त्याचं प्रतिउत्तर अशी गाडी वगैरे पकडून देत असतो.
हम्म. हम्म.
जीवाचं रान करून आणि रक्ताचं पाणी करून आम्ही रात्र रात्रभर आपले डोळे डोळे फोडून ते गौ गौरक्षण करत राहतो.
नाही, फार छान चांगलं काम केलं. परंतु तुम्हाला जर धमक्या येत असेल तर तुम्ही पो- पोलीस प्रशासना प्रशासनाची मदत घ्या ना, त्यांच्या कानावर टाका. काही एक तुमचे ब- एक अम, तुकडी बनवा, एक टीम बनवा, ते टीम घेऊन तिथे जा, निश्चित संरक्षण देतील ना तुम्हाला ते.
हो हो नेहमी दिन मतलब
हिंदी में बात किया तो चलेगा.
अभी अगर नेक्स्ट टाइम अगर ऐसी धमकी आती है या सामने आके कोई हमको ऐसा बोलता भी है तो हम प्रशासन को सूचित करेंगे ऐसा ऐसा हुआ, और प्रशासन ने हमें साथ भी देना चाहिए बस.
साथ तो मिल रही ना अभी, मैं उसके लिए खास आया यहाँ पर.
साथ तो मिल रही है, अभी तक तो हमको स- प्रशासन का बहुत साथ मिला है अभी. और काटोल में ऐसा है तो यह तो हमेशा चलते ही रहेगा ऐसा लगता है, और हमारे लड़के भी पीछे नहीं हटेंगे, वो भी डट के खड़े रहेंगे ऐसी चुनौतियों के.
चलो, एक एक बार नाम बता दो सबका.
मेरा नाम मुकुंद वासुदेवराजे टापरे है. मैं बजरंग दल काटोल प्रखंड का संयोजक हूँ.
गौरक्षक कोमल किशोरजी राणे.
हर्षद संजय राऊत, गौरक्षक.
सुमित यादव, गौरक्षक पद, काटोल शहर.
गौरक्षक रौनक संजय बहनवार.
अच्छा बेटा.
जय श्री राम. मैं रौनक बरसे, काटोल शहर संयोजक करके दायित्व है.
तर मित्रांनो, ही बजरंग दलाची टीम आहे. यांनी अ, प्रयत्न करून काही जीव वाचवले आहेत. मला वाटतं कतलीसाठी शंभर टक्के जाणारं अ, ट्रक होता तो आणि यातनं हे जनावरं वाचले. पोलीस प्रशासनाने सुद्धा चांगलं सहकार्य केलं. आपण या संदर्भात अधिक माहिती जे पोलीस प्रशासनाचे मेश्रामा ज्यांच्या नेतृत्वाखाली ही सगळी कारवाई करण्यात आली त्यांना आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की यापुढे त्यांच्या जे आहेत आरोपी आहेत त्यांच्यावर काय कारवाई होणार आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रकरणावर ज्यांनी ज्यांच्या नेतृत्वात कारवाई केली गेली ते पोलीस प्रशासन काटोल अ, पोलीस स्टेशनचे पी एस I Meshram साहेब आमच्यासोबत आहेत. मेश्राम साहेब, अ, तुमच्याकडे अ, ही माहिती कशी अ, पोचली?
आम्ही पोलीस स्टेशनला असताना आम्हाला माहिती भेटली की अ, एक एका वाहनामध्ये सात जनावरं कोंबून घेऊन जात आहे. त्यावरून आम्ही टोलनाक्यासमोर जाऊन नाकाबंदी केली, पंचासमक्ष जाऊन नाकाबंदी केली आणि सदर गाडी आम्हाला दिसल्यानंतर म्हणजे गाडी थांबवली. थांबवल्यानंतर तिथला जो चालक आहे त्याला विचारलं, त्यानं सांगितलं की आम्ही सात जनावरे आम्ही आहेत ते घेऊन चाललो होतो, डो काय डोरलीला घेऊन जात होतो.
यांच्यावर गुन्हा दाखल झाला. कोणत्या गुन्ह्याअंतर्गत यांच्यावर कारवाई अ, करताय तुम्ही?
आता अ, अवैधरित्या अ, विनापरवाना घेऊन जात आहे म्हणून आम्ही त्याच्यावर कारवाई केलेली आहे. अ, त्यात कलम आहेत, ज्या संबंधित ज्या कलम आहेत त्या कलमानुसार आम्ही ते गुन्हा दाखल केला आहेत आणि त्यात आता गुन्ह्याचे हे चालू आहेत. आणि त्या त्याच्यासाठी अ, जे जे आम्ही जनावर पकडले आहेत ते जनावरे अ, अं, त्याचं सोय व्हावं म्हणून अ, पारशिंगाचं ते हे आहेत, अ, गोशाला आहे, इथं आम्ही ज- आम्ही तिथे जमा केले आहेत.
आता कसल्या प्रकारची कारवाई होईल यांच्यावर?
गुन्हा दाखल केला, तपास तपासामध्ये माहिती निष्पन्न होईल.
आता या जे बजरंग दलाचे काही कार्यकर्ते होते यांचं एक छोटंसं त्यांनी हे सांगितलं की आम आम्हाला धमक्या येतात. त्यातला एक जो तुम्ही ज्याला अरेस्ट केला आहे त्यातल्या एकानी या कार्यकर्त्यांना मारहाणसुद्धा केली असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे.
अ, त्यांच्या मागची तक्रारवरून गुन्हा दाखल झाला आहे, ती चौकशी चालू आहे.
तर हे होते पी एस आय मेश्राम. ते कारवाई त्यांनी जी केलेली आहे त्याबद्दल ते बोललेत आणि काय कारवाई होणार आहे हे आपण पुढे आणखी पाहूयात.
नमस्कार सर, अ, मी काटोल प्रखंड बजरंग दल विश्व हिंदू परिषद एक सदस्य म्हणून आहे. आणि आज जे आमच्या काटोल प्रखंडच्या पोराईनं आज ज्या गायी पकडल्या काटोलला आणि त्या गायी पकडल्यानंतर इथे पारडसिंगा सतीवनसा माता गोरक्षण येथे आणल्या, तर त्याबद्दल त्यांचे हे आभार मानतो. आणि अशाच पद्धतीचे प्रयत्न आम्ही नेहमी नेहमी करत असतो आणि काही प- प्रयत्नांना यश मिळतं, काही प्रयत्नांना यश मिळत नाही. तरी आता आमचं थोडंसं पारडशिंगेवाल्याचं कमी झालं समजून घ्या का. आणि काटोलला जे आमची संपूर्ण शाखा आहे ते दिवस रात्र काम करत आहे आणि आम्ही त्यांच्यापासून खुश आहे.